हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
नमस्कार. राज्यात करोनाचा प्रादुर्भाव असतानाही सन दोन हजार वीस आणि एकवीसचे शैक्षणिक वर्ष आपण पंधरा जूनला सुरू केलं. शाळा जरी बंद असल्या तरी शिक्षण सुरू राहिलं पाहिजे या उपक्रमाच्या अंतर्गत आपण विविध माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचे मार्ग उपलब्ध करून देत आहोत. परंतु फिजिकली शाळा अजूनही सुरू झालेल्या नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये मुलांच्या मनामध्ये तणाव राहू नये, विद्यार्थ्यांना दडपण येऊ नये या दृष्टिकोनातून शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून खालील निर्णय घेण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीससाठी कोविड नाईन्टीन या कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीचा पाठ्यक्रम पंचवीस टक्के कमी करण्यासंदर्भामध्ये शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि सदर कमी केलेल्या पाठ्यक्रमाची यादी संचालक राज्य शैक्षणिक व संशोधक परीक्षक महाराष्ट्र पुणे यांच्या संकेतस्थळावरती आपल्यासाठी उपलब्ध केली जाईल, याची कृपया आपण नोंद घ्यावी ही आपल्याला विनंती. धन्यवाद.